आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांनी माहिती देताना सांगितलं की भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या Director General of Military Operation D G M O यांनी दुपारी तीन वाजता दूरध्वनीवर चर्चा केली आणि दोन्ही बाजूंकडून होणाऱ्या सैन्य कारवाया थांबवण्यावर सहमती दर्शवली. आज संध्याकाळी पाच वाजतापासून दोन्ही देशांमध्ये युद्धबंदी जाहीर करण्यात आली असून बारा मेला पुन्हा Director General of Military Operation यांची बैठक होणार आहे. कबड्डी हा मैदानी खेळ असून जिल्ह्यात अनेक गावोगावी कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या जातात. ग्रामीण भागातील खेळाडूंना कबड्डी खेळाच्या माध्यमातून राज्यासह राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक करण्याची संधी उपलब्ध होते. आगामी काळात अनेक क्रीडा स्पर्धा अखिल भारतीय स्तरावर, राज्यस्तरावर, जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी आयोजित करण्यात येतील. अशा स्पर्धांतून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून उत्तम खेळाडू तयार होतील, असं प्रतिपादन वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं. अमॅच्युअर कबड्डी फेडरेशन ऑफ इंडियाच्या मान्यतेनं कबड्डी असोसिएशन विदर्भ संघ नागपूर यांच्या वतीनं विदर्भ केसरी रामदास तडस इंडोर स्टेडियम देवळी इथं आयोजित एकावन्नाव्या देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. न्यायालयात प्रलंबित असलेली प्रकरणं, दाखलपूर्व प्रकरणं त्वरित निकाली काढून पक्षकारांना त्वरित न्याय देणं या उद्देशानं राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरच्या वतीनं प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण डी पी सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूर जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणं या अदालतीत तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. यावेळी अनेक प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. शाश्वत विकास उद्दिष्ट दोन हजार तीसला अनुसरून भारतात माता आणि बालमृत्यूच्या दरात सातत्यानं घट होताना दिसत आहे. रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियानं जारी केलेल्या अहवालानुसार देशात दर एक लाख बालकांच्या जन्मामागं आता मृत्यूदर एकशे तीस इतका होता, तो आता कमी होऊन त्र्याण्णववर आला आहे. बालमृत्यू दर देखील दोन हजार चौदामध्ये प्रति एक हजार जन्मामागं एकोणचाळीस होता, तो दोन हजार एकवीसमध्ये कमी होऊन सत्तावीसवर आला आहे. बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचा भव्य उद्घाटन सोहळा आज हैदराबादमधल्या इंडोर स्टेडियममध्ये होत आहे. तीन आठवडे ही स्पर्धा चालणार आहे. एकतीस मे रोजी या स्पर्धेचा समारोप होईल. मिस वर्ल्डच्या त्र्याहत्तर वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच ही स्पर्धा एकाच देशात सलग दोन वेळा होत आहे. याआधीची एकाहत्तरावी मिस वर्ल्ड गेल्या वर्षी मार्चमध्ये मुंबईत आयोजित करण्यात आली होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.